Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सलग 3 दिवस पारा 39 अंशावर, ढगाळ वातावरणामुळे तापमानात किंचित घट. मागील आठवड्यापासून शहरातील तापमान वाढत आहे. गेले 3 दिवस तापमानाचा कमाल पारा 40 अंश सेल्सिअस पार करू पाहत आहे. त्यामुळे सोलापूरकर उकाड्याने हैराण झाले आहेत. कमाल तापमान शनिवारी 39.4 अंश, रविवारी 39.6 अंश तर सोमवारी 39.2 अंश सेल्सिअस होते. गेल्या वर्षी याच तारखांना कमाल तापमान 37 अंशाच्या आसपास होते. सोमवारी काही काळ ढगाळ वातावरणामुळे उन्हाचा कडाका काहीसा कमी झाल्याचे जाणवले. पुढील आठवड्यात सरासरी 39 ते 40 अंशांपर्यंत कमाल तापमान राहील, असे हवामान खात्याकडून सांगण्यात आले. जिल्ह्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस आल्याने यंदाच्या उन्हाळ्यात तापमान सरासरी किमान 36 अंश तर कमाल 45 ते 47 अंशांपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. वेळेत पावसाचे आगमन झाल्यास मे महिना अखेरीस तापमानात घट होईल, मात्र उकाडा कायम राहील. मागील आठवड्यात तापमान वाढ झाली. ते 39.6 अंशांपर्यंत गेला होता. त्यात सोमवारी घट झाली. त्याचे परिणाम सोमवारी दुपारी जाणवला. गेल्या वर्षी मार्च महिन्याच्या तुलनेत यंदा कमाल तापमानात 2 अंश सेल्सिअसने वाढ झाल्याचे दिसून येत आहे.